चला धन्यवाद. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या art craft cooking by Suvarna या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपला व्हिडिओ काय आहे? आज आपण रेसिपी करणार नाहीये, मग आज कोणता व्हिडिओ आहे? हो व्हिडिओ आपला खास असाच आहे. बऱ्याच जणांचे कमेंट आलेले आहेत की तुमचं जे किचन टूर आहे ना, केली होती ना, ती तशीच पुन्हा एकदा दाखवा. आणि हो, आजही मला खूप आनंद असा होत आहे की आपण जे चॅनेल चालू केलं ना, त्याला आज चार वर्ष पूर्ण झालेली आहे. आपला किचनचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्याला तीन लाख व्ह्यूज आले होते आणि आता त्याचे व्ह्यूज आहेत चार लाख व्ह्यूज आहेत. चला मग आज आपण ती किचनची टूर करूया. चला मग तुम्हाला मी माझं किचन दाखवत आहे. पहा, जिथं मी रेसिपी बनवते ना ते हे किचन. हे किचन जे आहे ते माझं नाही तर आपलं किचन असं मी बोलते. हे आहे आपलं किचन, कारण तुम्हीही माझ्यासोबत इथं किचनमध्ये तासन तास असता. मी जेव्हा रेसिपी बनवते तेव्हा तुम्ही माझ्यासोबत किचनमध्ये असता. तर पहा, हीच ती शेगडी आहे, याच्यावरच मी रेसिपी बनवत असते आणि तुम्ही अगदी मनमुराद ती रेसिपी पाहत असता, आनंद त्याचा घेता आणि तुम्हीही तशाच पद्धतीची रेसिपी करून दाखवता. काही जणांचे फोटोही मला आलेले आहेत. तर ही जी शेगडी आहे याच्यावरच आपण सगळी रेसिपी बनवतो आणि या शेगडीला जवळजवळ आता पस्तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. हा आता आपण नवीन छोटा कुकर घेतलेला आहे. मग मसाले भात असेल करायचा, निव्वळ भात करायचा असेल, भाजी फोडणी टाकायची असेल तर या कुकरचा आपण वापर करतो. इथं आहे हा चपातीचा डबा आहे आपला. इथं आहे ही आपली तेलाची बॉटल आहे. इथं ही लोणच्याची बरणी आहे. इथं दिसत आहे ते हे पहा, सुरी वगैरे कात्रे आहे ना, तो ठेवण्यासाठी हा बॉक्स आहे. हे चमचे वगैरे आहेत ते इथं मी या बॉक्समध्ये ठेवलेला आहे. आणि हा आहे तो छोटा खलबत्ता आहे, याच्यामध्ये वेलची, जायफळ वगैरे आपण बारीक करतो. आणि ही जी खिडकी आहे, खिडकीच्या बाहेर तुम्हाला आता हिरवळ दिसणार नाही, पण खिडकीच्या बाहेर हिरवळ आहे. बऱ्याच वेळेला मी तुम्हाला शेवग्याची भाजी दाखवली, आळूची वडी दाखवली, तर आपण याच परसबागेतून हे आळू आणि शेवग्याची भाजी आणलेली होती. पहा, इथं आहे हा छोटासा खलबत्ता. लसूण वगैरे आपण लसूण खोबरं बारीक करतो ना, तो खलबत्ता आहे. तेलाचं इथं भांडं आहे चपाती वगैरे पोळ्यांना लावण्यासाठी. इथं पहा, हे कॉर्पोरेशनचा मी हा नळ घेतलेला आहे. पहा, हा कॉर्पोरेशनचा नळ आहे. इथं मी नळ घेतलेला आहे किचनमध्ये, जेणेकरून इथंच आपल्याला पाणी भरणं सोपं जातं म्हणून. हा आहे तो आपला ॲक्वाश्युअर आहे पाण्याचा, याला जवळजवळ दहा वर्ष होऊन गेलेली आहेत.
इथं दिसत आहे हे स्टीलचं रॅक आहे. पहा इथं छोट्या प्लेटा आहेत, मोठी ताटं आहेत. इथं झाकणी जी आहेत ना भांड्यावर लागतात स्वयंपाकाच्या, ती झाकणी मी सगळी स्टीलची आहे, ॲल्युमिनियमची झाकणी इथं ठेवलेली आहे. ही गाळणी आहे, आलं खिसायचं आहे, हे कटर आहे. इथं कोपऱ्यामध्ये पहा तुम्हाला दिसत आहे या सगळ्या प्रकारच्या कढया मी इथं ठेवलेल्या आहेत. ही लोखंडी आहे, स्टीलची आहे, या सुद्धा लोखंडी आहे. या जे दोन आहेत त्या निर्लेपच्या आहेत, कोटिंगच्या आहेत. मोठा कुकर आहे, त्याच्यानंतरचा हा सुद्धा कुकर आहे, हा दहा लिटरचा आहे, हा पाच लिटरचा कुकर आहे. इथं आहे हा देवारा आहे. देवारा तुम्ही पाहिला तो देवारा आपला पूर्वी दुसरीकडे होता, पण आपण आता देवारा हा इथे ठेवलेला आहे. आणि आता नवीन बदल झालेला आहे तो म्हणजे पहा डायनिंग टेबल. आपण जेव्हा पूर्वी जी किचनची टूर केली तेव्हा आपल्याकडे डायनिंग टेबल नव्हता, पण आपण आता हा डायनिंग टेबल घेतलेला आहे, जेणेकरून हा जो आहे तो सागवानीच आहे, अगदी आरामात बसून जेवण करता येईल. पाहुणे वगैरे आले वगैरे तर आरामात बसतील आणि जेवण करतील. तर या उद्देशानं हा डायनिंग टेबल घेतलेला आहे. या खुर्च्या आहेत डायनिंग टेबलच्या. इथे तुम्हाला कोपऱ्यामध्ये दिसत आहे हे वॉटर हीटर आहे, म्हणजे पाणी तापवायचं हीटर आहे. ते वरती दिसत आहे ते ज्युसर आहे. आपण अगदी ज्यूस याचा याच्या ज्युसरमधून काढू शकतो. आणि अजून महत्त्वाचं राहिलं म्हणजे पहा इथं तुम्हाला मी पहा आपल्या सोयीनुसार सारखा मिक्सर कपाटात ठेवणं, बाहेर काढणं शक्य होत नाही. पटकन इथं हे मिक्सर आपणाला लावून, भांडं लावून आपणाला किचनसाठी जो मसाला लागतो ना तो बारीक करून घेता येतो. त्यामुळे मिक्सर मी या ठिकाणीच घेतलेला आहे. मी इथंच हा सोयीनुसार कप्पा करून घेतलेला आहे. याच्यावरतीच कलची आहे, उलातनं, पळी, झारा जे आहे ना इथं ठेवलेलं आहे. मग लहान मोठी आहेत, आपणाला बऱ्याच वेळेला कधी लहान लागतात, मोठी लागतात. मोठा स्वयंपाक असेल तर मोठी लागतात ना पळी, मग पळी मोठी उलातनं, हे नेरलेपच्या भांड्यासाठी लागणारं लाकडी उलातनं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं लहान मोठी पळी उलातनं आहे. स्विच इथंच आपला आहे. आणि हे जे आपलं कपाट आहे पहा तुम्हाला दिसत आहे, पहा ही आपण मांडणी करून घेतलेली आहे, कपाट आहे. तर कपाट हे मी सोयीनुसार म्हणजे केलेलं आहे. सोयीनुसार म्हणजे कसं, आपली लहान मोठी भांडी घरात असतात मग ती अगदी व्यवस्थित बसावी या दृष्टिकोनातून हे कप्पे केलेले आहेत. तर पहा मोठी पातेली आपली असतात ना, ही मोठी पातेली आपल्याला वरती ठेवता येईल अशा पद्धतीनं हे कप्पा करून घेतलेला आहे. ही भांडी जी आहेत आपल्याला फारशी लागत नाही, जेव्हा पाहुणे येतात ना तेव्हाच लागतात. आता ही भांडी आहेत, ही पातेली ही रेग्युलरची आहेत. मग कुकरचे डबे वगैरे आहेत, छोटी पातेली आहेत, स्वयंपाक केल्यानंतर शिल्लक राहतो स्वयंपाक तो काढण्यासाठी, म्हणजे छोटी ही जी भांडी आहेत ना त्या दृष्टिकोनातून हा कप्पा करून घेतलेला आहे. याच्यानंतर हे स्टीलचे डबे आहेत, मग याच्यामध्ये शाबू आहेत आणि जास्तीचं आपलं काही डाळी वगैरे असतात, मग शेंगदाणे असतात, खोबरं, मग हे ठेवण्यासाठी हा कप्पा अशा पद्धतीनं हे दोन कप्पे मी करून घेतलेले आहेत. म्हणजे हे स्टीलचे डबे इथं अगदी हे व्यवस्थित बसतात.
आता याच्यानंतर इथं ज्या बरण्या आहेत पहा, हे डाळी ठेवण्यासाठी मी अशा पद्धतीनं हे कप्पे केलेले आहेत, म्हणजे बरण्या इथं व्यवस्थित बसतील. तर ह्या डाळी पुढे आहेत आणि पाठीमागे तुम्हाला दिसत तर हे कडधान्य आहेत पहा. तर अशा पद्धतीनं या बरण्या आहेत पहा, पाठीमागे कडधान्याचे तुम्हाला बरण्या दिसत आहेत. याच्यानंतर इथं ज्या बरण्या आहेत पहा, हे मिठाचं आहे, हे आपलं जेवल्यानंतर पाचक जे असतं ना ते खाण्यासाठी आहे. इकडे शाबू आहे, गरम मसाल्याच्या पुड्या आहेत, इथं आहे हे पोहे आहेत, इकडे या बरणीमध्ये लोणचं आहे आणि हे छोटे डबे आहेत याच्यामध्ये पण मसाल्याच्या पुड्या आहेत. आता इथं जे डबे आहेत हे डबे धान्याचे डबे आहेत. धान्याचे म्हणजे इथं साखर आपणाला आहे, इथं रोज रेग्युलर लागणार जो खऊ आहे तो आहे, तांदूळ आहे, अशा पद्धतीचं हे काय आहे साखर आहे. तर अशा पद्धतीचे हे इथं डबे ठेवलेले आहेत, त्या दृष्टिकोनातून हा असा कप्पा केलेला आहे. याच्यानंतर हे खाली दिसतात हे तुम्हाला पिठाचे डबे आहेत. हा तांदळाचा डबा आहे, हे ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ आहे, नाचणीचं पीठ आहे आणि अशा पद्धतीनं हा कप्पा आपण केलेला आहे. तुम्हाला हा वरती वर जे कप्पे दिसत आहेत लाकटाच्या वरती पहा, एक दोन तीन चार पाच सहा कप्पे असे केलेले आहेत. तर या सहा कप्प्यामध्ये काय ठेवलेलं आहे तर मोठी मोठी जी भांडी असतात ना ती मोठी भांडी लागत नाहीत आपल्याला फारसी. मग पिंप आहे, घागरी आहेत पाण्याच्या वगैरे, मोठी पातेली आहेत, तर ही सगळी भांडी इथं आपण वरती ठेवलेली आहेत कारण ती फारशी आपल्याला लागत नाही. आता पहा, हे तुम्हाला कपाट पॅक दिसत आहे. तुम्ही म्हणाले पॅक का केलेलं आहे? हो, तर आपल्याला काय होतं, पेलं वाट्या वगैरे लागतात ना, तांबे वगैरे, मग ही स्वच्छ राहणं गरजेचं आहे, याच्यावर धूळ जाऊ नये, त्याच्यामुळे पहा अशा पद्धतीने हे स्लायडिंगचं अशा पद्धतीने केलेलं आहे, कारण दार उघडलं तर जागा जाऊ शकते, स्पेस जास्ती लागेल, त्यामुळे अशा पद्धतीने हे स्लायडिंगचं केलेलं आहे. मग इथं पेले आहेत, वाटे आहेत, छोटे पेले आहेत, तांबे आहेत, इथं साखर पावडरचे डबे आहेत. पहा इथं सुद्धा मी हे काय केलेलं आहे, अशा पद्धतीचे कप्पे करून घेतलेले आहेत. ड्रॉवरची सिस्टीम न करता अशा पद्धतीने कप्पे का केलेत तर ड्रॉवरमध्ये काय होतात, केकरं बरीचशी होतात पहा. तर तसं न करता जर अशा पद्धतीने जर तुम्ही केला तर अतिशय छान होतं, याच्यात भांडी सुरक्षित राहतात. पहा क्रॉकरी वगैरे सगळे आपण याच्यात ठेवू शकतो. पहा कपबशा वगैरे आहेत. याच्यानंतर हा आपलं कटर कटर आहे कट करण्याचं. इथं जादाचे कप आहेत, काचेचे ग्लास आहेत, इथं मिक्सरची भांडी आहेत, पाठीमागे पण अजून आपल्या बरण्या वगैरे ठेवलेल्या आहेत. तर इथं सगळं अगदी सुरक्षित व्यवस्थित बसू शकतो आणि पटकन आपल्याला काढूनही घेता येतं. तर या दृष्टिकोनातून हा असा कप्पा सोयीचा केलेला आहे. आणि पहा हे स्लायडिंग आहे आपल्याला अशा पद्धतीनं.
थांब हं.
हा कप्पा पहा, इथं सिलेंडर ठेवलेला आहे. तुम्ही म्हणा सिलेंडर आहे आणि कप्पा आहे, हो कप्पा केलेला आहे. तर ही फळी आहे ना, ही आपल्याला अशा काढता येते. आणि किचनसाठी लागणारे जे कुंडे वगैरे आहेत ते इथं आहेत. सगळ्या प्रकारचे तवे आहेत, विळी आहे, खोबरं खिसायची खवणी आहे, त्याच्यानंतर हे फोडणीचं भांड आहे. तर अशा पद्धतीने, आणि छोटी शेगडी पण खाली सिंगल आहे. हे असं आपण दरवाजा लावू शकतो. इथं पहा सिंक आहे आणि सिंकच्या खालीची जागा वेस्ट जाऊ नये मग त्याचाही वापर केलेला योग्य. तर इथं सुद्धा कप्पे केले. इथं देवाची सगळी भांडी आहेत ना पहा, तामण तांब्या वगैरे, तर देवाचं साहित्य आपल्याला इथं सगळं व्यवस्थित ठेवता येतं. पहा इथं लोणच्याच्या बरण्या वगैरे जे आहेत ना ते आपण इथं ठेवलेले आहेत. त्या लोणच्याच्या बरण्या आहेत आणि पाण्याचे बॉटल वगैरे सगळे आपल्याला इथं खाली ठेवलेले आहेत पहा. तर इथं या जागेनुसार मी हे असे दरवाजे करून घेतलेले आहेत इथं असं. सासूबाई आहे, आज एकादशी आहे त्यामुळे त्यांची आरती चालू आहे देवाची. आणि आपला हा देवारा इथं आज एकादशी आहे पहा. तर किचनची टूर ही तुम्हाला कशी वाटली अवश्य आणि अवश्य मला सांगा. आज जवळजवळ चार वर्ष पूर्ण झाली, चार वर्षानंतर आपण ही टूर केलेली आहे. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या सांगण्यानुसार मी आज टूर केलेली आहे किचनची. ही कशी वाटली अवश्य आणि अवश्य सांगा. पहा तर हे आपलं किचन तुम्हाला कसं वाटलं हे अवश्य सांगा. आणि या किचनमध्येच आपल्या आपली जडणघडण होत असते आणि त्यामुळं किचनला सुद्धा आपण धन्यवाद देणं गरजेचं आहे ना. मग चला आपण धन्यवाद देऊया.